केएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी केएन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथे गुरुवार तारीख 23 मे रोजी मोफत हृदयरोग तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन. निपाणी येथील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अर्जुन आडनायक यांच्या मार्गदर्शनाखाली व खडकलाट तालुका चिक्कोडी येथील तनुष शीतल रोड याच्या वाढदिवसानिमित्त खडकलाट येथील डॉक्टर्स ग्रुप व सुनंदा हॉस्पिटल खडकलाट यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार तारीख 23 मे रोजी सकाळी 10 ते 1 दरम्यान खडकलाट येथील सुभाष चौक, जुन्या पोस्ट ऑफिस जवळ सुनंदा हॉस्पिटलमध्ये मोफत हृदयरोग चिकित्सा, निदान व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये तज्ज्ञ हृदयरोग डॉक्टरांकडून मोफत चिकित्सा व मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तेव्हा छातीत धडधडणे, चालताना धाप लागणे, वेळी अवेळी दरदरून घाम येणे, छातीत दुखून डाव्या हातात कळा येणे, अचानक येणारी छातीतील डाव्या बाजूला कळ व पाठदुखी, उच्च रक्तदाब व मधुमेह ही लक्षणे असणाऱ्यांनी या शिबिरांचा फायदा घ्यावा. तसेच हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टरांकडून चिकित्सा व मार्गदर्शन, शिबिरानंतरची वैद्यकीय सेवा उपलब्ध. आवश्यकतेनुसार ECG, eco, TTMT व मोफत अंजिओग्राफी ही या शिबिराची वैशिष्ट्ये आहे. तसेच शिबिरात निवड झालेल्या रुग्णांची शस्त्रक्रिया महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत हॉस्पिटलमध्ये मोफत करण्यात येणार आहे. यासाठी खडकलाट येथील सर्व रुग्णालयात नाव नोंदणी सुरू असून अधिक माहितीसाठी खडकलाट सुनंदा हॉस्पिटलचे डॉक्टर शीतल रोड व डॉक्टर संजय चौगुले यांच्याशी मोबाईल क्रमांक 9845098389 व 9325324555 वर संपर्क साधावा असे आवाहन संयोजकांतर्फे करण्यात आले आहे. केएन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.